शरद पवार हे पाण्यात रडणारा मासा, भुजबळ सुपारी घेतलेला पोपट. कोणी केली अशी गंभीर टीका, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी छगन भुजबळ, अजित पवार यांच्यावर तोफ डागली आहे. आव्हाड यांनी खासदार अमोल कोल्हेंनी घेतलेल्या मुलाखतीत राष्ट्रवादीतील फुटीवर भाष्य करताना छगन भुजबळांना सुपारी घेतलेला पोपट म्हटले आहे. त्याचबरोबर अजित पवारांनाही आव्हाडांनी नव्यानं आव्हान दिलं आहे. खासदार अमोल कोल्हे यांच्या टू the point या कार्यक्रमात बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड बोलले आहेत. या मुलाखतीत टीजर प्रसिद्ध झाला आहे. आव्हाडांनी मुलाखतीत केलेल्या महत्त्वाच्या विधानांचा समावेश यात आहे. बाहेरच्यांनी द्रोह केला तर तो द्रोह निपटून टाकता येतो, घरातल्या द्रोहाचा करायचं काय? जितेंद्र आव्हाडांच्या या विधानाने व्हिडिओची सुरुवात होते. त्यानंतर महाराष्ट्रवादातील फुटीरवादानंतर भाजपसोबत तडजोडी करण्याच्या मुद्द्यावर बोलताना आव्हाड म्हणतायत की ज्यांनी साहेबांचं, शरद पवारांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न केला त्यांच्याही नेगोशिएशन चर्चा होऊ शकत नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या फुटीनंतर शरद पवारांनाही वेदना होतात. असं असताना आव्हाडांनी पाण्यात रडणाऱ्या माशाचे उदाहरण दिले. ते म्हणाले, दिल्लीला ज्यावेळी ते एकटे बसत बसत असतील, तुम्हाला काय वाटतं, हे विचार त्यांना सतावत नसतील का? मी काय चुकलो, कुठे चुकलो, मी त्यांना काय कमी केले? पाण्यात पोहणारा मासा रडताना दिसत नाही कुणाला. साहेबांच्या शरद पवार चेहऱ्यावर दुःख नाही म्हणजेच त्यांना होत नाही असं वाटतं का तुम्हाला? ते बोलून दाखवत नाहीत म्हणून त्यांना दुःख होत नाही असं का वाटतं, असं आव्हाड ह्यावेळी म्हणाले आहेत. अजित पवारांना केलं चॅलेंज. बंड केल्यानंतर अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षनावावर आणि घड्याळ या चिन्हावर दावा केला आहे. त्यावरून आव्हाडांनी चॅलेंज दिलं. ते म्हणाले आहेत की तुमचं कर्तृत्व इतकं महान आहे, तुम्हाला वाटतं अख्खा महाराष्ट्र तुमच्या मागे आहे असं तुम्ही म्हणता ना, मग घ्या ना स्वतंत्र निशाणे, घ्या ना स्वतंत्र पक्षाचं नाव आणि जा जनतेसमोर. जनता जनार्दन ठरवेल ना तुम्हाला. पुढे आव्हाड म्हणतात की ज्या घराने तुम्हाला 6 पदे दिली, ऐश्वर दिलं, नाव दिलं, सन्मान दिला, त्या घराला पाडताना, त्याच्यावर हातोडा मारताना तुम्हाला काही वाटत नाही का? तुमच्याकडून काय अपेक्षा बाळगायच्या? अशा शब्दात आव्हाडांनी अजित पवारांच्या बंडाच्या निर्णयावर भाष्य केलं आहे. बेरोजगारी, स्पर्धा परीक्षा, भ्रष्टाचार, गोंधळलेलं सरकार या सगळ्याच गोष्टी बाजूला राहाव्यात म्हणून तर भुजबळांना ही सुपारी दिली. भुजबळ बोलत नाहीये, भुजबळ पोपट झाले आहेत असे म्हणत आव्हाडांनी भुजबळांनाही खडेबोल सुनावले आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती मित्रांनो, आव्हाडांनी सगळ्यांनाच धारेवर धरले आहे. तर अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.